मी भारसाकळे औप्र संस्था मुलींची अकोला या ठिकाणी महिला लेडीज ITIला ड्रेसमेकिंग या पदावर कार्यरत आहे. आज मी माझ्या मुलींना दोऱ्या सुईमध्ये ज्यांना अंधुक दिसते त्यांनी तो दोरा कशा यंत्राने घालायचा, त्याला काय म्हणतो आपण?
सुई थ्रेडर.
हां, त्या सुई थ्रेडरबद्दल मी तुम्हाला माहिती देते. बघा.
काय आहे मॅम हे?
याला सुई थ्रेडर म्हणतात. हे प्लास्टिकचं असते, प्लास्टिक असते पतलं. हे हा जो इथे एक असा बारीकसा तार असतो आपल्या केसाप्रमाणे, या तारामध्ये दोरा टाकायचा आणि तो दोरा जी सुई असते ना मशीनची टाकायचा आणि तो असा त्या सुईच्या होलमध्ये टाकायचा. सुईच्या होलमध्ये टाकल्यानंतर दोरा वळून घ्यायचा. दोरा ओढल्यानंतर ते सुई थ्रेडर बाहेर काढायचं. म्हणजेच ज्या व्यक्तीला अंधुक दिसते, समजा आपण खूप डोळ्याला दिसत नाही ना, सुईमध्ये दोरा जात नाही, त्याच्यामुळे काम थांबून जाते आपलं शिवणकामाचं. तर त्या व्यक्तीसाठी सुई थ्रेडरची आपल्याकडे उपलब्धता केलेली आहे. तर त्यांनी ते आवर्जून त्याचा उपयोग घ्यायचा. काय म्हणतात त्याला? सुई थ्रेडर. ज्यांना अंधुक दिसते त्यांच्यासाठी ते कामाचं.
हो.
ठीक आहे.